श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये ठाण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ रेखा पाटील या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा जेव्हा आपण स्वामी नामात येतो, जेव्हा जेव्हा आपण मनापासून स्वामींची स्वामी सेवा करतो, तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात अशक्य असणाऱ्या सर्व गोष्टींना कसे शक्य करतात आणि हम गया नहीं जिंदा है या वाक्याची कशी प्रचिती देतात हे प्रत्येकाला या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी ठाण्यात राहते आणि असंख्य वर्ष झाली मी स्वामी सेवा करते. खरं तर आमच्या भागात स्वामींचे सुंदर असे चार मठ, त्या चारही मठांमध्ये मी प्रत्येक गुरुवारी न चुकता जाते. अगदी माझ्या सासूबाई होत्या त्या सासूबाईंपासून माझ्या घरातील सगळीच लोकं स्वामींच्या सेवेत. स्वामींची कृपा अखंड माझ्या घरावर आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवर होती. स्वामी कृपेने माझं सगळं आयुष्य सुखाचं, आनंदाचं होतं. कधी एखादं विघ्न आलं, अडचण आली तरी स्वामी त्यातून अलगद बाहेर काढायचे. वेळोवेळी स्वामी आम्हाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती द्यायचे. मात्र मध्यंतरी आमच्यावर अत्यंत खराब वेळ आली. माझे पती मार्केटमध्ये शेअर्स गुंतवायचे आणि त्यावेळी शेअर्स हे अत्यंत तोट्यात होते. त्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती ही बिकट होती. त्याच दरम्यान माझ्या मुलीने नीटची एक्झाम दिली होती. तिला एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं होतं, मात्र हवी तितकी रक्कम आमच्याजवळ जमा होत नव्हती. शिवाय माझ्या सासऱ्यांची एक किडनी निकामी झाली आणि त्याच्यामुळे त्यांचीसुद्धा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची होती. असंख्य अडचणी एकत्रित समोर आल्या, मात्र जवळ पैसा नव्हता. खरं तर स्वामींचा धावा करण्याशिवाय आमच्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. पण आपण काहीच केलं नाही तर स्वामी तरी काय करतील? आम्ही सगळे प्रयत्न करत होतो. आमच्या शेजारी राहणारे जे रवींद्र भाऊ आहेत त्यांनी मला सांगितले की सासऱ्यांच्या ऑपरेशनसाठी मुख्यमंत्री फंड जो असतो त्यामध्ये ॲप्लिकेशन दे आणि त्यातून ट्रीटमेंटसाठी काही पैसे मिळतात का बघ. मी अर्ज केला, पण तो अर्ज रिजेक्ट झाला. मी सेकंड टाईम पुन्हा तो अर्ज केला, पण त्यात काय होईल याची आशाच नव्हती. शिवाय मुलीने दोन वेळा चान्स घेतल्यानंतर आता तिसऱ्यांदा कुठे एम बी बी एसला तिचं सिलेक्शन होत होतं, मात्र तरीही जवळपास पंधरा लाख रुपये भरायचे होते. तिचं स्वप्न कुठेतरी पूर्णत्वास जात आहे असं दिसत होतं, मात्र जवळ एकही रुपया नव्हता. जे सोने नाणे होते ते सुद्धा आम्ही यांच्या शेअरच्या भानगडीत गुंतवून टाकले होते. त्यामुळे आमच्याकडे रक्कम, पैसा, धन असं काहीच नव्हतं. ती वेळ अत्यंत खराब होती. त्याच वेळात माझं गुरुचरित्र पारायण सुरू होतं. स्वामी काहीतरी मार्ग दाखवा म्हणून स्वामींकडे मी हट्ट करत होती. अक्षरशः स्वामींच्या समोर बसून मी रडत होती. जवळपास एक महिना निघून गेला. माझ्या मुलीला मेल आला, पुढच्या दहा दिवसांमध्ये पैसे जर जमा केले नाही तर तिची जी सीट अवेलेबल होती ती दुसऱ्या कुणाला तरी दिली जाणार होती. आता काहीही करून आम्हाला पैसे जमा करणंच होतं, पण पर्याय कुठलाच मार्ग आम्हाला दिसत नव्हता. त्याचवेळी अचानक माझ्या स्वप्नात स्वामी आले. श्री स्वामी समर्थ महाराज चक्क स्वप्नात मी रडत असताना माझे डोळे पुसत होते. स्वामींनी मला महाराजांचा जो तारक मंत्र आहे तो तारक मंत्र म्हणून दाखवला. स्वामी म्हणत होते, रोज तारक मंत्र म्हणतेस ना, मग काय शिकलीस? किती पण अडचण येऊ दे, हाच मंत्र तुला यातून बाहेर काढेल. बस इतकंच स्वामी म्हटले आणि त्या स्वप्नातून गायब झाले. मी सकाळी उठून विचार करू लागले. स्वामी स्वप्नात आले, तारक मंत्र म्हणून दाखवला आणि त्या मंत्राचीच मला अनुभूती दिली. मग त्याच दिवसापासनं मी स्वामींच्या समोर संकल्प केला की आजपासून पाच दिवस मी दररोज एकशे आठ वेळा तारक मंत्र म्हणेन. पाच दिवसांमध्ये मला तुमचा चमत्कार दाखवा स्वामी, माझ्या आयुष्यात आलेली ही खराब वेळ तुम्ही दूर करा.
मी स्वामींच्या समोर संकल्प केला. स्वामींना अगदी मी नवसच केला. त्या दिवशी अक्षरशः सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास असे दोन तास बसून मी एकशे आठ वेळा तारक मंत्र म्हटले. पहिला दिवस निघून गेला, दुसरा दिवस निघून गेला, बघता बघता पाच दिवस पूर्ण झाले. पाचव्या दिवशी संध्याकाळी मी पाच वाजता बसले ते साडेसहा वाजता मी तारक मंत्र म्हणून उठले. स्वामींना म्हटलं, स्वामी पाच दिवस पूर्ण झाले पण तुम्ही काही अनुभव दिला नाही. माझ्या लेकीच्या आयुष्याचा प्रश्न होता, तुमच्यासमोर खूप भीक मागितली पण तुम्ही मात्र माझी ओंजळ भरली नाही. मला खूप राग आलेला. त्या दिवशी स्वामींवरती मी चिडली होती. मात्र संध्याकाळी साडेसात वाजले असतील आणि आमच्याच रवींद्र काकांनी मला फोन केला. त्यांनी सांगितलं की जरा ऑफिसमध्ये भेटायला येतेस का? ते ऑनलाईनची कामं करायचे. मग त्यांनी फोन केला तर मी तिथे गेले. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आपल्या प्रणालीसाठी, प्रणाली म्हणजे माझी मुलगी, आपल्या प्रणालीसाठी आपण एम बी बी एससाठी जे डोनेशन फंड रिकमेंड केलं होतं ते एक्सेप्ट झालं आहे. आता तिचं ॲडमिशन होऊ शकतं आहे, कारण मुख्यमंत्री कोट्यातून आपल्याला तेवढी रक्कम मिळते आहे. हा खूप मोठा चमत्कार होता. खरं तर हा चमत्कार आमच्या आयुष्यात ऐनवेळी घडला आणि त्याच्यामुळे आमच्या आयुष्यात अगदी आमचा आनंद द्विगुणित झाला. दुसऱ्या दिवशी सगळे डॉक्युमेंट घेऊन आम्ही मुलीच्या कॉलेजमध्ये गेलो, ते डॉक्युमेंट सबमिट केले आणि त्या दिवशी गुरुवार होता. गुरुवारच्याच दिवशी फायनली माझ्या मुलीचं ॲडमिशन झालं. त्यानंतर आम्ही आमच्या सासऱ्यांसाठी सुद्धा मुख्यमंत्री फंडमध्ये रिकमेंड केलं होतं. जवळपास दीड लाख फॉर्म होते, त्यामध्ये जवळपास एक दहा ते बारा लोकांचंच काम होणार होतं आणि त्यातसुद्धा माझ्या सासऱ्यांचं काम झालं. त्यामुळे हॉस्पिटलला जायला पैसे नव्हते, पण त्या फंडमधून सगळं रिकवर झालं. शेवटी दोनही वेळ जेव्हा अर्जंट आम्हाला पैशांची आर्थिक गरज होती, ती आर्थिक गरज स्वामींच्या तारक मंत्राने पूर्ण केली. शेवटी दोनही इच्छा पूर्ण झाल्या. आता त्याच्यानंतर आमची काहीतरी प्रगती व्हावी, काहीतरी स्वामी आम्हाला काम द्या, स्वामी कुठेतरी मला नोकरी लागू द्या, असं मी स्वामींना म्हणत असतानाच माझ्या पतीने जे शेअर गुंतवले होते, ज्याची किंमत अत्यंत कमी म्हणजे तोट्यातच होते, ते शेअर अक्षरशः त्या महिन्यामध्ये पन्नास पटीने वाढले. आत्तापर्यंत कधीच इतकी किंमत नव्हती जेवढी किंमत त्यावेळेस आम्हाला मिळाली. इमर्जन्सी माझ्या पतीने ते शेअर विकून ते जो काही नफा झाला होता तो संपूर्ण काढून घेतला आणि त्यामध्ये आमची आर्थिक परिस्थिती ही सुधारत गेली. खरं तर पाच दिवस फक्त तारक मंत्राचे पाठ केले, एकशे आठ वेळा पठण केले, निष्ठेने विश्वासाने गेले, पण त्या तारक मंत्राने आमचे अख्खे आयुष्य बदलले. तुम्हाला खोटं वाटेल, मी रोज सकाळी साडेचार वाजता उठते. साडेचार वाजेपासून अंघोळ केल्यावर मी स्वामींच्या समोर बसते. सहा साडेसहा वाजेपर्यंत मी तारक मंत्र म्हणत असते. नित्यनियमाने मी रोज स्वामींच्या समोर बसून एकशे आठ वेळा तारक मंत्र म्हणते. खरं तर ही बसण्याची शक्तीसुद्धा स्वामीच देतात आणि त्यातून असंख्य मला स्वामी अनुभूती देतात. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.